ऑनलाईनवर मग आमची म्हणजे आमच्याकडून गाणी म्हणून घेतली.
अगोदर कृष्णाची भूमिका करायचो, त्यानंतर राधाची भूमिका केली, त्यानंतर आता चंद्राची भूमिका करतोय.
खूप छान, खूप.
नमनकलेत जवळजवळ दहा वर्षाचा असताना काम करतोय.
ओके.
पेंद्याची भूमिका, मावशीची भूमिका, त्यानंतर वगनाट्यामध्ये अं, राजसेवक यांची भूमिका करतो.
मी या नमनकलेमध्ये सातवीपासून काम करायला लागलोय.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या लहान लहान छोट्या कलाकारांसोबत गमती जमती आहेत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर नमस्कार, आपल्यासोबत आहेत शंकरदेवांची भूमिका करणारे आपले छोटे बंधू. तुमचं नाव?
सिद्धेश.
सिद्धेश. पूर्ण नाव?
सिद्धेश दिनेश कातकर.
ओके. कधीपासून आपण या कलेत, अं, नमन कलेमध्ये आहात? म्हणजे लहान लहानपणापासून, म्हणजे आता सुरुवात लहानपणापासूनच आहे. ओके ओके, खूप खूप शुभेच्छा कार्यक्रमासाठी. धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत आहेत चंद्रा या कार्यक्रमाची भूमिका करणारे आपले दादा. दादा, आपलं नाव?
माझं नाव सुयश नामदेव भागडे.
ओके दादा, या कलेबद्दल आपण अ, कधीपासून सुरुवात केली आहे?
आम्ही नाही म्हटलं तरी नववी पासून सुरुवात केली आहे. त्याच्या आधी पण काम करायचो, पण आता नववी पासून स्टार्ट झाले.
ओके ओके अ, याच्यापूर्वी अजून कोणती कोणती भूमिका केली आपण?
आम्ही अगोदर कृष्णाची भूमिका करायचो, त्यानंतर राधाची भूमिका केली, त्यानंतर आता चंद्राची भूमिका करतोय.
खूप छान, खूप छान. अ, नमन कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
खूप छान कार्यक्रम आहे आणि प्रथमच पाहायला आलोय आपला कार्यक्रम.
तुम्हाला पण खूप आवडेल अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद. अ, नमस्कार मंडळी, आपल्या सोबत आहे या नमन कलेमध्ये मावशी भूमिका साकारणारे आपले दादा. दादा, आपलं नाव?
माझं नाव सूरज मनोहर रुमणे, गाव आगवे. या नमनकलेत जवळजवळ दहा वर्षाचा असताना काम करतोय.
ओके.
पेंद्याची भूमिका, मावशीची भूमिका, त्यानंतर वगनाट्यामध्ये अं, राजसेवक यांची भूमिका करतो आहे मी. जवळजवळ आत्ता दहा वर्षापासून असताना मी या भूमिकेत आहे. अं, हे काम करत असताना खूप आनंद होतो, एक मनाला शांती मिळते, नवीन अनुभव भेटतात.
भेटतात. नवीन कॅरेक्टर शिकायला भेटतं आपल्याला आणि खूप काही
हो, खूप खूप काही शिकायला मिळतं, त्यामुळे खूप बरं वाटतं या कलेमध्ये काम करताना.
आज कोणती कोणती भूमिका आपली?
आज अ, मावशीची भूमिका आहे.
हा हा
या गवळणीला मार्गदर्शन करणारी काल्पनिक मावशी अशी माझी भूमिका आहे.
बरोबर. ओके, वगनाट्यामध्ये कोणता काय कॅरेक्टर आहे?
अ, वगनाट्यामध्ये राजसेवकाचीच भूमिका आहे.
ओके ओके ठीक आहे मित्रांनो, सर्वच व्हिडिओ संपूर्ण पहा. त्या ब्लॉगच्या लास्टला एक आपण नमनचा कार्यक्रमाचा शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये आपल्या मावशीची भूमिका सुद्धा नक्की पहा. धन्यवाद.
आणि यांच्या चॅनलला सर्व लोकांनी सबस्क्राईब करून शुभेच्छा देऊन त्यांचे सबस्क्रायबर कसे वाढतील याचे सर्वांनी प्रयत्न करा.
नक्की नक्की
धन्यवाद.
नमस्कार मंडळी, आपल्या सोबत आहे या नमन कलेमध्ये राधा ही भूमिका साकारणारे आपले दादा. दादा, आपलं पूर्ण नाव?
माझं नाव सुजय दिलीप भागडे. मी या नमनकलेमध्ये सातवीपासून काम करायला लागलोय आणि आजपर्यंत मी या नमनकलेमध्ये काम करत कधीही म्हणजे कमीपणा घेतला नाही
ओके.
आणि या काम करताना मला खूप खूप भारी वाटतं.
ओके, धन्यवाद आपल्या सर्वांनाच.
धन्यवाद.
नमस्कार, आपल्या सोबत आहेत हुंदीर या छोटीशी भूमिका आणि मोठीशी भूमिका करणारे आपले छोटे बंधू. आपलं नाव?
शौर्य अंकुश भागडे.
आपलं नाव?
शौर्य अंकुश भागडे.
ओके, पहिल्यांदाच काम करतोय? त्याच्या आधी किती केलेस?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. कोणती भूमिका आपली?
उंदराची.
ओके, खूप छान. आणि अशीच कलाकार आपल्या घडायला हवेत, बरोबर ना?
हा.
ओके, खूप खूप शुभेच्छा. हाय, thank you. नमस्कार, आपल्या सोबत आहे श्रीकृष्ण देवांची भूमिका करणारे आपले छोटे बंधू. बंधू, आपलं नाव?
सम समर्थ मंगेश कातकर.
नाव मोठं बोल, मोठ्यान बोल.
समर्थ मंगेश कातकर.
समर्थ मंगेश कातकर. ओके, याच्या आधी आपण भूमिका केली आहे का प्रथमच करतोय?
प्रथमच.
प्रथमच. ओके, खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांनाच की नवनवीन आपले कलाकार घडत आहेत, लहान लहान मुलं आपली कार्यक्रमात, नमन कार्यक्रमामध्ये आपले भाग घेत आहेत आणि खूप शुभेच्छा. काय सांगू शकतोस? काय नाही, खूप खूप शुभेच्छा प्रथम कार्यक्रम आहे तुझा आणि धन्यवाद. नमस्कार मंडळी, आपल्या सोबत आहे अनन्या छोटे उस्ताद या आपल्या टीव्ही सिरियल या आपल्या कार्यक्रमामधील सुपरस्टार अशी आपली छोटीशी कन्या. अं, आपण आज नमन पाहायला आलात, बरोबर? आपल्याच गावचं आहे.
हो.
ओके. आपलं संपूर्ण नाव?
माझं नाव अनन्या विजय खेराडे.
ओके. आपण कुठे मुंबईत असता की गावी असता?
गावी.
अं, आज आपण नमन कलेसाठी आले आहात, बरोबर? आपल्या सर्वात नमनामध्ये कोणतं आवडतं? नमनकलेमध्ये गण गण असतात, गवळणी असतात, पेंद्या सुदामा, यापैकी कोण आवडतं आपल्याला?
पेंग्या सुद्धा.
पेंद्या सुदामा. हे खूप छान. अं, कलेची आवड आपल्या लहानपणापासून आहे, म्हणजे आता लहानच आहात तुम्ही, पण कसं काय जमलं म्हणतं? सुरुवात कशी केली? तुला आवड होती?
हो, मला आवड होती पहिल्यापासून गाण्याची.
आवड होती.
हा.
आता आपले संगीत क्षेत्रात शिक्षण संगीत क्षेत्रात शिक्षण वगैरे कुठे घेत आहेस की क्लासेस वगैरे काय जॉईन केलेस?
हा, सावर्ड्यामध्ये.
सावर्ड्यामध्ये. तुझं संपूर्ण गावचं नाव काय? आबिटगाव, चिपळूण. तुझं सिलेक्शन कसं झालं आपल्या चॅनल तर्फे?
अं, मी प्रॅक्टिस म्हणजे प्रॅक्टिस
करायची प्रॅक्टिस वगैरे?
हा प्रॅक्टिस करायची आणि मग अ,
ओके. स्टार प्रवाहाने माझी मुलाखत घेतली.
हा, स्टार प्रवाहाने माझी मुलाखत घेतली आणि ऑनलाईन वर मग आमची म्हणजे आमच्याकडून गाणी म्हणून घेतली आणि मग त्यांनी त्या गाण्यावर म्हणजे ते बघितलं आधी गाणं कसं होते ते सगळ्या सगळ्या मुलांचं आणि मग त्यातून सिलेक्शन केलं, त्यात माझी निवड.
अच्छा. हम्म. ओके, खूप खूप छान, खूप छान. अं, आपल्या छोटे उस्ताद तुला सर्वात जास्त कोणते कलाकार आवडतात?
ती जी छोटी छोटी गायक स्प- मुलं होती ना आपली, स्पर्धक होते, त्यापैकी तुझा आवडता सिंगर असा कोण आहे? मैत्रीण किंवा मित्र असतात?
गीत बागडे.
हा, गीत.
गीत बागडे.
गीत भागडे.
हा.
या- यापुढे आता तू काय करणार? पुढे अजून कॉम्पिटिशनला सहभाग होणार आहे तुझा?
हो.
पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा तुला आपल्या चॅनल तर्फे आणि आपल्या सर्व कोकणवासियांतर्फे.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.
Brahma Vishnu Dev Narayana Shiv पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ पहिले नमन हे माझे धरतरी मातेला, हो धरतरी मातेला.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ दुसरे नमन हे माझे चंचुरिया देवाला, हो चंचुरिया देवाला.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ तिसरे नमन हे माझे दत्तगुरु देवाला, हो दत्तगुरु देवाला.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ चौथे नमन हे माझे गणपती देवाला, हो गणपती देवाला.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ शिव पार्वती गजानना रंग भरते आचरणा, रंग भरते आचरणा.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आचरणा, रंग भरू दे आचरणा.
ओ पाचवे नमन हे माझे पाचिया पांडवाना, हो पाचिया पांडवाना.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ सहावे नमन हे माझे परशुराम देवाना, हो परशुराम देवाना.
ओ ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ सातवे नमन हे माझे यलोबा देवाला, हो यलोबा देवाला.
ओ ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीचा गजानना, शिव पार्वतीचा गजानना.
ओ शिव पार्वती गजानना रंग भरते आचरणा, रंग भरते आचरणा.
हे शिव पार्वती गजानना रंग भरू दे आचरणा, रंग भरू दे आचरणा.
हो आठवे नमन हे माझे बाजिया देवाना, हो बाजिया देवाना.
ओ ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीच्या गजानना, शिव पार्वतीच्या गजानना.
हो नववे नमन हे माझे चंडिका देवीला, हो चंडिका देवीला.
ओ ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीच्या गजानना, शिव पार्वतीच्या गजानना.
हो दहावे नमन हे माझे मानाय देवीला, हो मानाय देवीला.
ओ ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीच्या गजानना, शिव पार्वतीच्या गजानना.
हो शिव पार्वती गजानना रंग भरू दे आज गणा, रंग भरू दे आज गणा.
ओ शिव पार्वती गजानना रंग भरू दे आदरणा, रंग भरू दे आदरणा.
हो अकरावे नमन हे माझे तिन्हिया चला, हो तिन्हिया चला.
ओ ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीच्या गजानना, शिव पार्वतीच्या गजानना.
हो बारावे नमन हे माझे बैसले सभेला, हो बैसले सभेला.
ओ ब्रह्मा विष्णू देव नारायणा शिव पार्वतीच्या गजानना, शिव पार्वतीच्या गजानना.
हो शिव पार्वती गजानना रंग भरू दे आज गणा, रंग भरू दे आज गणा. हो
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आदरणा, रंग भरू दे आदरणा.
रंग भरू दे आज गणा, रंग भरू दे आज गणा.
रंग भरू दे आदरणा, रंग भरू दे आदरणा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
बहरले तुझ्या येण्याने विश्व बहरले, बहरले तुझ्या येण्याने विश्व बहरले. चौदावी ते चातुरी गणा कीर्ती तुझी गाजीर रणा, चौदावी ते चातुरी गणा कीर्ती तुझी गाजीर रणा, आत्मनाने मनी हर्ष भरले गणा, आत्मनाने मनी हर्ष भरले, बहरले तुझ्या येण्याने विश्व बहरले, बहरले तुझ्या येण्याने विश्व बहरले.
कोकिळेच्या कुकू करुणी गाते ग, पहाटेच्या या मंजुळ प्रहरी बिलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी बिलबिल करती पक्षी ग.
लावते ढुंकणाला कास सारी, पोरी बोंबलते लय तू भारी, लावते ढुंगणाला काच सारी. पोरी बोंबलते लय तू भारी, लावते ढुंगणाला काच सारी, लावते ढुंगणाला काच सारी. आहे मावशी मी नखरेवाली, आहे ढुंगणाला काच सारी, आहे मावशी मी नखरेवाली.
पोरी बोंबलते लई तू भारी, लावते ढुंगणाला काच सारी. पोरी बोंबलते लई तू भारी, लावते ढुंगणाला काच सारी, लावते ढुंगणाला काच सारी. आहे मावशी मी नखरेवाली, लावते ढुंगणाला काच सारी, आहे मावशी मी नखरेवाली. लागे फार हे उन्हाया, आनंदी गोकुळ हे जन, आले बाळ हे जन्माया. आनंदी गोकुळ हे जन, आले बाळ हे जन्माया.
आलो रानात, जब हाके तुझी हो कानात, दादा पळाली हो रानात.
हाक झालो बेजार, येते हाक झालो बेजार, पाठी पडलो रानात. जवा हाके तुझी हो कानात, जवा हाके तुझी हो कानात, जवा बोंबळाली हो रानात. जवा हाके तुझी हो कानात, जवा बोंबळाली हो रानात.
ला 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 ला. झाला उन्हाचा कहरला, त्याला मिळवली गोपीला. झाला उन्हाचा कहरना चला मिळून गोपीना, झाली अंगाची नाही नाही सोडकार दुवाराना.
झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना. झाली अंगाची राही नाही, सोड गार तुम्हाला. झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना.
डोईवर झाला कर लाटा उन्हाच्या उडतीया,
लाल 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 लाल
डोईवर झाला कर लाटा उन्हाच्या उडतीया, जरा वेगी वाट संग लहरी वाऱ्याच्या सुटतीया. आहे निसर्गाची कृपाना आम्हा गोपिया वरीना.
झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना. झाली अंगाची नाही नाही, सोड गार तुम्हाला. झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळोनी गोपीना. झाला
राधे सांगतो आहे ऐकून तू गबर, पेंद्या सुदाम उभा वाटेवर, दिला आम्हा हुकुम हरी देवकी बाळ, नको करू शहाणपण हो उशीर जोर, कसम समजून सांगतो आम्ही ग, जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या वाड्याला, देवाच्या ग हुकमाला.
राधे सांगतो आहे ऐकून तुझे गबर, पेंद्या सुदाम उभा वाटेवर. दिला हुकुम हरी देवकी बाळ, नको करू शहाणपण, हो उशीर जोर ग समजून सांगतो आम्ही ग. जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या ग वाड्याला, देवांच्या ग हुकुमाला.
आधी तू तू रूप पाहून घे, अवतार हे हे माझे ऐकून घे, राधे तू तू रूप पाहून घे, अवतार हे हे माझे ऐकून घे.
राधे
ललना तू तू लीला समजून घे, ललना तू तू लीला समजून घे, जन्म ही कहाणी जाणून घे.
राधे तू तू रूप पाहून घे, अवतार हे हे माझे ऐकून घे. राधे तू तू रूप पाहून घे, अवतार हे हे माझे ऐकून घे. आम्हा नको छेडू तू आज, विनवणी करते मी आज. आम्हा नको छेडू तू आज.
आज आम्हा नको चेडू तू आज, विनवणी करते मी आज, आम्हा नको चेडू तू आज. मायाळ आम्ही झालो देवकीचा बाळा, मायाळ आम्ही झालो देवकीचा बाळा.
मोहना शरण मी आले तुला, मोहना शरण मी आले तुला.
विनवणी.